तर मी विद्यार्थी परिषद काळामध्ये बादशाही, म्हणजे SPच्या कॉर्नरला, म्हणजे माझ्या शरीरामधलं रक्त बादशाहीच्या मिसळचंच आहे असं माझं मत आहे.
हो. मग काय सांगता?
मी या सगळ्या जीवनाकडे एक गेम म्हणून पाहतो. तो कोणाचा आहे याचा शोध घ्यायला मला ज्यावेळेला पार्टी वेळ द्याल तर मी शोध घ्यायला हिमालयात जाईन. की मी नावाचं काही नाहीच आहे, मी निवडून येणार आहे.
ओके.
अरे 19ला सरकार कसं नाही आलं? 161 होते तरी नाही आलं.
बरोबर.
मी बी काही नसतं.
पुण्याने जेव्हा तुम्ही पुण्यामध्ये फिरता किंवा अनेक ठिकाणी भेटी देता, तर पुण्यातलं असं तुम्हाला कोणतं खाण्याचं ठिकाण किंवा ते अगदी तुम्ही आवर्जून जाता आणि त्या ठिकाणी मित्रमंडळींना पण नेता?
काय होतं की माणूस जसा जसा मोठा होतो तसं तसं नैसर्गिक जीवन संपून जातं.
हं. बरं.
म्हणजे नैसर्गिक जीवन म्हणजे काय, तर मी विद्यार्थी परिषद काळामध्ये बादशाही, म्हणजे SPच्या कॉर्नरला, म्हणजे माझ्या शरीरामधलं रक्त बादशाहीच्या मिसळचंच आहे असं माझं मत आहे.
हो. मग काय सांगता? किती वर्ष होता तुम्ही तिथे?
पण मी गेले 4.5 वर्ष पुण्यात एकदाही बादशाहीत नाही जाऊ शकलो.
बरं, जायला पाहिजे खरं तिथं.
जायला पाहिजे, पण लगेच बातमी होणार. बातमी कशी होणार, पुन्हा निगेटिव्ह होणार. यांना इतका वेळ मिळायला लागला काय का नाही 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 नाही, राजकारणामध्ये तुम्हाला स्कोपच नाही.
अरे नाही नाही, अहो माणूस आहो त्याचं बातमी.
मला दरवर्षी 3 दिवस तरी महाबळेश्वरला जायला लागतं, तर 4 वर्षात गेलोच नाही.
बरं.
लगेच त्याची बातमी होईल की
तुम्हाला असं वाटतं माध्यमं तुमच्यावर थोडी जास्त प्रेम करतात असं तुम्हाला वाटतं का?
नाही. माध्यमं माझ्यावर पॉझिटिव्हली म्हणायचं तर प्रेम करतात, पण काही माध्यमांचं काय गणित आहे मला माहीत नाही की ते बघ, त्यांनी बहुतेक माझ्याकडे चिपच लावली आहे की लगेच त्यांना कळतं की मी काय बोललो, मी कुठे गेलो, आणि ते त्याचा इश्यू करण्याचा प्रयत्न करतात.
बरं.
त्याच्याशी मी वन टू वन बोललो, पण मला त्याची खंतच नसते ना.
अच्छा.
मी या सगळ्या जीवनाकडे एक गेम म्हणून पाहतो. तो कोणाचा आहे याचा शोध घ्यायला मला ज्यावेळेला पार्टी वेळ द्याल तर मी शोध घ्यायला हिमालयात जाईन. पण I am damn convince की मी नावाचं काही नाहीच आहे, मी निवडून येणार आहे.
ओके.
अरे 19ला सरकार कसं नाही आलं? 161 होते तरी नाही आलं.
बरोबर.
मी बी काही नसतं. तर त्याची काहीतरी परमेश्वराची योजना सेकंदा सेकंदाची झालेली.
येस.
मला अध्यक्ष असल्यामुळे आणि मित्र असल्यामुळे सगळे प्रसंग 1900 डोळ्यासमोर भरभर भरभर गेले, असं हातातून गेलं सरकार, असं डोळ्यात एकच सरकार गेलं.
ओके. ओके.
म्हणजे एका स्टेजला मी पुण्यातच होतो, भाऊबीज होती, मला देवेंद्रचा फोन आला की दादा झालं दुपारी 4 वाजता उद्धवजी हे शिवसेनेचे 2 जणं संजय राऊत आणि अनिल देसाई आणि तू आणि भूपेंद्रजींनी जायचं आहे, तर लगेच पोच.
बरं.
म्हणून सुदैवाने मी पुण्यात आलो, घरची दिवाळी करून आलो. मी विमानाने त्याला मला एक चार्टर दिलं होतं. मी उतरेपर्यंत मला देवेंद्रचा फोन आला की 4 वाजता जायचं नाही आहे, तू घरीच पोच.
मला प्रश्न विचारायचं माहिती नसल्यामुळे काय झालं विचारलं नाही, घरी बोललो. तो म्हणाले काय झालं की दुपारी पत्रकारांचं जेवण चालू होतं, पत्रकारांनी विचारलं की बा 50-50 ठरलं होतं का, म्हणजे 2.5 वर्ष.
हो.
म्हटलं असं कुठे ठरलं नव्हतं, ते पत्रकारांनी व्हायरल केलं.
बरं.
ते रागवले म्हणाले आणि ते म्हणाले की बिलकुल नाही, आता 4 वाजता यायचं नाही आमच्याकडे.
अरे अच्छा.
त्यानंतर आत्तापर्यंत अदरवाईज 14 ते 19 दर 3 दिवसांनी मी मातोश्रीवर असायचं ना, सगळे विषय त्यांना पोचवण्यासाठी माझ्याकडेच काम होतं, सगळ्या पक्षांचं कोऑर्डिनेशन माझ्याकडे होतं.
बरं.